स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवनाथांपैकी एक असलेले नाथ कानिफनाथ महाराज यांच्या दर्शनासाठी आम्ही सहकुटुंब निघालेलो आहे. Shiwansh, मी, हे आणि आमचे सासरे आलेले होते. आम्ही त्यांना आबा असे म्हणतो. तर त्यांच्याबरोबर आम्ही कानिफनाथ महाराजांचे दर्शन घेण्यासाठी बोपदेव घाटमार्गे निघालेलो आहे. जवळजवळ 15 किलोमीटर पुण्यापासून अंतर आहे. Onedaypicnicspot हा खूप चांगला आहे. येथे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे बोपदेव घाट मार्ग आणि दुसरा म्हणजे सासवड मार्गे दिवे घाट मार्गे आपण पोहोचू शकता. दोन्हीही घाट रस्ता हा जाताना खूप छान आहे. डोळ्यात सामावतील अशी विहंगमय दृश्य या घाटातून दिसतात. बोपदेव घाट हा अगदी चढा घाट आहे. तर आपण बघूयात कानिफनाथ महाराज यांच्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगते. तर कानिफनाथ महाराजांचा जन्म हा हिमालयात हत्तीच्या कानातून झाला होता, त्यामुळेच त्यांना कानिफनाथ महाराज हे नाव पडलेले आहे. तर कानिफनाथ महाराजांची संजीवन समाधी मढी येथे आहे. अहमदनगरमध्ये हे संजीवन समाधी येते. तर मग बोपदेव गावातील एक श्रद्धाळू कानिफनाथ महाराजांचा अनुयायी गवळी दरवर्षी या मंदिरात चालत जात असे. जरी तो त्यांच्यापेक्षा मोठा असला तरी गवळी हा दरवर्षी कानिफनाथांचे आशीर्वाद घेण्यासाठी श्रद्धेने ही यात्रा करत असे. त्याच्या वयामुळे गवळीला जाणवले की तो आता चालत जाऊ शकत नाही, म्हणून त्याने कानिफनाथांच्या समाधीला भेट दिली, जी तो त्यांची शेवटची भेट मानत होता. तथापि त्याने कानिफनाथांचा आवाज ऐकला की त्याला आता ही यात्रा करण्याची गरज नाही, कारण कानिफनाथ महाराज त्याच्यासोबत त्याच्या गावी येईल. त्याच्या म्हणण्यानुसार कानिफनाथ महाराज बोपदेवमधील गवळीमध्ये सामील झाले आणि जिथे त्यांनी एक छोटी समाधी बांधली. त्यामुळे मंदिराच्या विकासाची सुरुवात झाली आणि भाविकांची संख्या वाढत गेली. त्यांनी एक संघटना स्थापन केली आणि कानिफनाथांच्या मुख्य मंदिरावर एक मोठे मंदिर बांधले. या पवित्र ठिकाणी पोहोचण्यासाठी भाविकांना आदरांजली वाहण्यासाठी 9 बाय 11 इंचाच्या या खिडकीतून प्रवेश करावा लागतो. अशा या लहान खिडकीतून प्रवेश करताना जे लोक श्रद्धाळू आहेत ते कितीही मोठे असले तरीही महाराजांपर्यंत पोहोचू शकतात. आणि हा एक म्हणजे फक्त पुरुषच त्यांचं दर्शन घेण्यासाठी समाधीचं दर्शन घेण्यासाठी आतमध्ये प्रवेश करू शकतात. तर अशा प्रकारे ह्या अतिशय पवित्र अशा ठिकाणी जाण्यासाठी आम्ही निघालेलो आहेत. आणि हा पहा बोपदेव घाटातून पुणेचा कसा व्ह्यू दिसतो ते. आणि अगदी चढा घाट आहे बरं का, म्हणजे टर्निंग पण तेवढेच आहेत आणि पहा किती चढ पण तेवढाच आहे. अगदी कानाच्या पडद्यावरती पण ताण येतो एवढा असा चढ आहे हा. इथे पहा.
मुलांनो, तिकडं मंदिरात कानिफनाथचं दर्शन झाल्यावर तिकडं खेळायला गार्डन आहे बरं का, आणि तिकडे मस्त खाऊ खाऊ गोड गोड खायला प्रसाद बी आहे. काय झाडी, काय डोंगर.
तर आपण पोहोचलोच आहे आता कानिफनाथ महाराजांच्या इथे. आपण आज आलेलो आहे कानिफनाथ मंदिरमध्ये. इथे आम्ही गाडी पार्क केलेली आहे इकडे खाली आणि इथून आता आम्हाला वरती चालत जायचं आहे. तर पाठीमागं दिसतंय का तुम्हाला, वरती मंदिर आहे, तिथपर्यंत आता चालत जाऊया. वन डे पिकनिकसाठी खूप छान प्लेस आहे ही, पुण्यापासून अगदी जवळच आहे. तुम्ही इथे येऊन जेवण पण करू शकता. लहान मुलांना खेळण्यासाठी पण इथे आहे सोय आहे. आपण वरती पोचलो आहे. आता इथून पुढे इथे मेन गेट आहे मंदिराचं. पहा, इथे मेन गेट आहे, तिकडे दिसतंय ना, तिथं जायचं, खाली चप्पल सोडायची आणि वरती आपण पायऱ्या आहे, त्या पायऱ्यानंतर देवाचं दर्शन घेण्यासाठी जाऊयात. kanifnath हे नवनाथांपैकी एक होते. इथे सर्वजण चप्पल काढतात, इथे चप्पल काढून वरती जाऊयात. पहा, एवढ्या पायऱ्या चढून मी वरती आलेली आहे. अजून मला एवढ्या पायऱ्या चढून जायचंय. तुम्ही पाठीमागचा परिसर बघू शकता.
त्यांना वाटतंय तिकडे गाडी जवळ येते, पण तिथेच आहे. त्यांची गाडी इथे आहे, आपली गाडी इथे आहे.
चला, इथे वरती पण चप्पल ठेवायला चप्पल स्टँड आहे, वरती पण येऊन ठेवू शकता. तर असं आहे हे मंदिर. आपण पोहोचलो आता. आपण पोहोचलो kanifnath मंदिरात. Shiwansh पोहोचला का? गेला का आतमध्ये? Shiwansh गेलाय दर्शन घ्यायला आतमध्ये. अशा प्रकारे रांग दर्शनासाठी.
तुम्ही इथून दर्शनासाठी रांग आहे. इथून कसा उतरतोय Shiwansh, आहे का? Shiwansh, घेतलं दर्शन तू जय बाप्पाचं? छान वाटलं. इथं आहे हवनकुंड. इथं प्रतिकृती दाखवली आहे कानिफनाथ महाराजांचा जन्म कसा झाला, हा स्टॅच्यू आहे. हो, जाऊया गार्डन मध्ये. हा, इथलं दर्शन घ्यायचं झालं की जाऊया.
नाही, आपलं नाही काय, आपण काय नाही, मला जात्रेत थोडा त्रास झाला, यात्रेत थोडा. अरे नाही नाही, खांदा बारीक असला जातानी. हा,
आणि हे आहे मंदिर शिव आहे kanifnath मंदिर.
इकडे शिव.
आमचं दर्शन झालेलं आहे आणि Shiwansh आता तिकडे गेलेला आहे गार्डन मध्ये खेळायला. इकडे पाठीमागच्या साईडला गार्डन आहे. तुम्ही जर लवकर आलात तर तुम्हाला इथे प्रसाद पण भेटेल. इथे प्रसादाचं भांडार आहे. इथे तुम्हाला प्रसाद मिळेल. तर इकडे प्रसाद आहे, तुम्ही प्रसाद पण घेऊ शकता इथं.
इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन पण आहे. Shiwansh त्याच्या बाबांबरोबर खेळत होता. त्याची स्लायडिंग वगैरे खेळून झाली होती आणि पहा त्याला काही हे स्टंट मारून दाखवायचे होते त्याच्या आजोबांना. तर तो म्हणत होता की मला इकडच्या ह्याच्यावरती द्या. तर पहा त्याची इच्छा पूर्ण करण्यात आली, का तर त्याला आजोबांना सगळंच करून दाखवायचं असतं. तर त्यामुळं मग त्याला तो ट्राय करतोय पहिले, त्याला जमतंय का ते बघा.
आणि थोडीशी हेल्प केल्यानंतर मग येस, तो खूप खुश झाला, कारण त्याला ते सगळे प्रकार त्याला त्याच्या बाबांना करून दाखवायचे असतात. लहान मुलं म्हटलं की तसंच असतं ना. तर इकडे ही छोटी छोटी मंदिरं आहेत, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, शंकराचं मंदिर. आणि पहा डोंगरावरून काय व्ह्यू दिसतोय हा. अगदी पुण्यातील सर्वात उंच ठिकाण आहे. तर आम्ही इंडियन फ्लॅग आणला होता. तर इकडे खूप हवा असते ना, आणि ऑलमोस्ट 26 जानेवारी होती, त्यामुळे त्याने शिवांशने पण आर्मीचाच ड्रेस घातला होता. बऱ्यापैकी इथे आम्ही थोडंसं हवेला थांबलो होतो, खूप छान हवा आहे. हे दत्त मंदिर आहे आणि इकडे पहा आम्ही तेच बघत होतो, तर कसा व्ह्यू आहे डोंगरावरून दिसतोय तो. तर अशा प्रकारे आमचं दर्शन वगैरे व्यवस्थित झालं. थोडा वेळ मंदिरातही बसून झालं, शिवांशचंही खेळून झालं होतं मनसोक्त अगदी. तो खूप खुश होता, बाबांबरोबर तो खेळला.
Shiwansh कशा माझ्या कडेवर बसला आहे आणि आम्ही दर्शन घेऊन आलोय कानिफनाथ महाराजांचं. Shiwansh तर आतमध्ये गेलता हो ना Shiwansh? बघा Shiwansh माझ्या केसात फुल लावतोय कसं. छान दिसते का मी? <laughs> आणि हे बघा बाबा आणि शिवांशचे बाबा आणि पप्पा येतात चालत. हा दाखव.
तर दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो आमच्या घरी. तर Shiwansh दाखवतोय आजोबांना त्यानं फूल वगैरे, तर आजोबा म्हटले कानाला बसव म्हणून पाहता. यानंतर आम्ही निघालो आमच्या घरी. तर जातानाही डोंगराचा व्ह्यू कसा दिसत होता. ही आहे pune सिटी, म्हणजेच भूलभुलैया pune. जिकडे बघावे तिकडे तर मोठ्या मोठ्या बिल्डिंग्सच होत्या. Shiwansh हा फ्रुटी पेत बसला होता आणि अशा प्रकारे आम्ही परतीची वाट धरली. कानिफनाथ महाराजांचं रूप हे डोळ्यात साठवून आम्ही निघालो आमच्या घराकडे. आणि ही पहा pune सिटी, मस्त स्पॉट आहे. तुम्हीही नक्की व्हिजिट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करून सांगा कसा होता व्हिडिओ आजचा ते. Thank you, thanks for watching, bye.